जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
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 जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
जय राम श्री राम जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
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 जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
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 जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम.
बोला पुंडलिक वरद विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान
भगवान
राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.
हनुमान
नमः पार्वती पते हर हर महादेव.
पार्वती
हा, सुरू करा.
म्हणा की आता पुढे आहे की तुमच्या स्तुती वाचवायला काय
पालक संभ्रमं वा सर्वनिमित्तं या कुंदेन तुषाराधवलाया शुभ्रवस्त्राया वीणावगमनिकराया श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर परमूर्ती देवी सदा वंदिता. सामत्वातु सरस्वती भगवती विशेष गाड्यापा मुखं करोति वाचालं पङ्गुलमेगिरं यत्कृपातं वन्दे परमानन्दं माधवं. नारायण नमस्कृते नरोत्तमं. देवी सरस्वती व्यासकौतुके वसुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्ण वन्दे जगद्गुरु.
जयता.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै गुरुवे नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय.
राजा रामचंद्र
चंद्र भगवान की जय.
पवन सुत हनुमान.
हनुमान की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. पूर्व पंसगीरणांगणे वानरे मान्या वीर श्रेणी रुधिर परवा देखुनी धरणी श्रीरामनी कळवळा.
ओम नमो दिगन्नायिका एकदंता वरदायिका चल सुंदरा विनायिका करी कृपा मजवरी. आता नमो ब्रह्मकुमारी हंसा वागेश्वरी विना शोभे दक्षिण करी विजय मूर्ती सर्वदा. नमन माझे गुरुवर्या सुखमूर्ती करुणालया. नमो संत गुरु त्यांच्या पाया अवेद वेद करुनिया. आता नमो पांडुरंगा तुहा यावी कथेच्या प्रसंगा. निरसोनी माझ्या भवसंगा करी कृपा मजवरी. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन आणि गुरुस्वामी जनार्दन यांच्या चरणी साष्टांग.
गोड असणारी कथा असणारी महाराज बरोबर महाराज आणि तुम्हाला सांगायला. त्याच वेळेस महाराज वानेरायना असणार युद्ध लागलं वानेराचं आणि राक्षसाचं लंकेत महाराज. राक्षस आहे ना, राक्षसायला एक राक्षस मारले महाराज, रक्ताचा पूर वाहू लागला, मार मार झाला त्यावेळेला त्या ठिकाणी चिकोल झाला. एवढंच असं युद्ध असणार झालं महाराज. पुन्हा त्या भगवंताला आणि कळवळा आली, कळवळा येऊन देव काय बोलू लागले.
कृपा उपजली रघुनाथा, एकाची अपकारता, करू नये सकळाच्या गाथा, राजधर्मता हे नव्हे.
त्याच वेळेस देवाला दया आली महाराज त्यावेळेला आणि भगवंत बोलू लागले रामप्रभू त्या ठिकाणी की महाराज एकाच्यासाठी महाराज त्या एका रावणासाठी इथे बिना अपराधी लोक होतं महाराज लंकेमध्ये, बिना अपराधाला मारायचं नाही महाराज, त्याचा अपराध काहीच नाही, विनाकारण त्याला आपण मारायला म्हणून महाराज शास्त्राची नीती नाही महाराज आणि धर्म नाही, म्हणून अपराध्याला मारायचं महाराज, बिन अपराधी लोकांना मारू नका असा भगवंताला आणि दया उत्पन्न झाली देवाला महाराज.
सुग्रीव राजानी जांबवंत, अंगदादी वानर समस्त, नळनळादी हनुमंत, शरणागत विभीषण.
त्याच वेळेस महाराज अंगद नावाचा वीर होता महाराज, राजा सुग्रीव होता, जांबुवंत होता महाराज, नळ नावाचा होता, असे अनेक वानर होते महाराज. आणि त्या भगवंताच्या सभेमध्ये मारुतीराया श्री असणारे बसलेले होते महाराज.
तुरुंग परिधी द्वार बंद, कराव्या राक्षसांचा वध, सैन्य उठिले सनत, वीर विविध दुर्बळी.
त्याच वेळेस महाराज रावणाच्या लंकेवर आता युद्ध करायचे महाराज, रावणाची लंका घेरायची, लंकेमध्ये जायचंय म्हणून महाराज प्रत्येक दारावर असताना कुणा कुणाला धाडायचं असा त्यावेळेला भगवंताचा नेम आहे महाराज. आणि त्या नियमाप्रमाणे आता देव कुठं कुणाला वाट लावायचं सैन्याला हे निश्चित देव असणारे सांगितले महाराज.
या उपरी काय कर्तव्यता, श्रीराम से समजता, अवघे म्हणती रघुनाथा, युद्ध तत्वता करावे.
त्याच वेळेस महाराज सगळे असणारे वानर जमले होते महाराज. सर्वांनी एकच प्रश्न केला त्यावेळेला राजा सुग्रीवानं करा, भगवंता आता वेळ करू नका महाराज देवा, आता असणार महाराज आपल्याला युद्धच करावं लागणार आहे, कारण रावणाला आपण पुष्कळ बोध केला सगळ्यांना, पण रावण आपल्याला अटकायच्या मागं नाही, रावण अटकत नाही महाराज, म्हणून आता रावणासंग आपल्याला युद्धच करावं लागणार आहे महाराज. आणि पूर्ण असणारे गवा संघ असणारे आता कडे लागणार आहे, असे सगळे लोक देवाला बोलू लागले.
तुम्ही वृद्ध वृद्ध धर्मयुक्त, सुबुद्धी बुद्धिवंत, या तुल्य कर्तव्यात सुनिश्चित मन
त्याच वेळेस देवा तुम्ही कसे आता धर्म स्थिर हा महाराज आणि धर्माची बुद्धी असणारी भगवंता सर्व काही देवा तुम्हाला कळते भगवंता. म्हणून महाराज देवा तुमच्या जे अंतःकरणात जे तुमची इच्छा आहे भगवंता आणि ते तुमची इच्छा असणारी सगळी आम्हाला सांगा, असे वानर सेना हात जोडून बोलू लागले महाराज.
वानर बाणांच्या गजरी सेतू बांधुनी सागरी रावण माराव्या सहपरिवारी लंकेवरी आम्ही आलो.
त्याच वेळेस देवा वानर आपले साधे नाहीत भगवंता, एवढा उल्हास वानर राहिला होता की महाराज सागरावर त्यांना असणारा वाद्याच्या गजेरा सेतू बांधला भगवंता आणि सेतू बांधून असणारे महाराज आणि प्रेमानं असणारे रावणाला मारण्याकरता उदार अंत करणारे आपले वानर आणि महाराज लंकेला आले तर असे देवाला सर्वजण बोलू लागले.
ससैन्य मारावे लंकानाथा विचार काय सापय आता आयसे समजती सांगता ते रघुनाथा न मानेची.
त्याच वेळेस देवाला बोलू लागले महाराज सगळे वीर असणारे त्या ठिकाणी. तेव्हा काय विचार करायला भगवंत आता सगळं सैन्य असणारा रावणाचं मारायचं महाराज, शिल्लक कोणाला ठेवायचं नाही लंकेमध्ये. म्हणून देवा आता विचार करायची वेळ नाही भगवंता, आणि विचार करू नका देवा, आज्ञा द्या आम्हाला, असे वानर सेना बोलू लागले महाराज. आणि पुन्हा भगवंताला यांच्या गोष्टी पूर्ण मान्य नव्हत्या महाराज, देवानं प्रत्युत्तर आतापर्यंत यायला दिलं नाही महाराज.
जे राजधर्म वेद रीत तेनेची साधे परमार्थ आयसे धर्म श्री रघुनाथ उपपादित सत्यास्त्रे.
त्याच वेळेस महाराज धर्माचा चांगला आहे महाराज, धर्म असणारा कसा राजनीतीचा धर्म आहे महाराज. आणि विनाकारण असणारा महाराज कोणाला उठल्याबरोबर जाऊन मारू नये महाराज, कोणाला दुखवू नये, कारण का ते धर्मशास्त्रामध्ये नाही महाराज. म्हणून महाराज धर्मशास्त्र सांगते नीट जर होत असेल कोणाचं तर महाराज त्याच्यामध्ये अपशकुन आणू नये, आपण त्याच्यात अंग मारू नये महाराज, असा असणारा शास्त्राचा नियम आहे. म्हणून महाराज या विनाकारण लोकांना मारायचं नाही असा भगवंत अंधवाने राहायला सांगू लागले.
अतिशयशी अति समर्थ शिष्ट धाडाव्या लंके अंत आयसे बोलता श्री रघुनाथ वानर समस्त सोबले.
त्याच वेळेस महाराज त्यावेळेला सांगितलं महाराज भगवंतानं, ऐका म्हणला मी तुम्हाला सांगतो महाराज आता की अति हुशार अति सज्ञान असणारा बुद्धिमान असणारा महाराज ज्ञानाचा सागर असणारा असा एक वानर असणारा निवडा आणि निवडून महाराज त्या रावणाला रावणाला पुन्हा बोध करण्याकरता रावणाला ज्ञान सांगण्याकरता कोणीतरी वाट लावा आणि जर सांगून रावण जर ऐकत नसेल पुन्हा तर महाराज मग युद्ध करा, असा देव आणि धर्मशास्त्राची नीती सांगू लागला.
आमची चोरून नेली सीता आम्हीच शिष्ट पाठवावा आता हे ऐकतो रघुनाथा युद्ध करिता भय काय.
त्याच वेळेस महाराज आमची माता असणारी महाराज त्या रावणानं चोरून दिलेली आमची माता असणारी देवा, आणि आता या ठिकाणी युद्ध करण्याकरता भय काय आहे आम्हाला? युद्धाचं भय नाही देवा, आणि आम्ही युद्ध केल्याशिवाय राहत नाही रावणा संघ, असे वानर सेना आणि देवाला असणारे बोलू लागले महाराज.
नाही पाटलो रणे नाही युधी आले उणे, याही वरी शिष्ट धाडणे लाजिरवाणे आम्हासी.
त्याच वेळेस देवा आम्ही काही युद्धामध्ये कमजोर पडू नाही महाराज, रावणाची असणारी बरोबरी करणारे वीर आम्ही युद्धे, आम्हाला याच्यात नाही बरं देवा कमजोर आता, परंतु मला दिसली काय आमच्या, म्हणून महाराज का शिष्ट आपण वाटा लावायचा, कारण ते चोरी मारी केली त्या रावणानं, कपटी रावण असणार आहात आणि त्याला काय ज्ञान द्यायचं, त्याला काय ज्ञान सांगायचंय, हुशारी त्याला काही सांगायचे नाही देवा, असे वानर सेने बोलू लागले.
ऐसे बोलता समस्त श्रीराम सांगे राजधर्मार्थ भूदयानी परमार्थ समचित उपवादी.
त्याच वेळेस महाराज एवढं वानर सेना बोलल्याच्या नंतर भगवंत असणारा त्यावेळेला महाराज ज्ञानाचा सागर आहे देव असणारा, देवानं सांगितलं त्यावेळेला महाराज शास्त्राचा धर्म नो या ठिकाणी, आणि शास्त्र असं सांगत नाही महाराज झोपीत घाला कोणावर घालायचा नाही, झोपीत दगड घालून त्याला मारायचं नाही महाराज, त्याला काहीतरी सावध करायचं. सावध कसं करायचं तर महाराज एखादा शिष्य असणारा त्याला बोध करण्याकरता, त्याला ज्ञान करण्याकरता वाट लावायचा, आणि जर सांगून ऐकत नसेल तर मग युद्ध करायचं, असा शास्त्राचा धर्म आहे, म्हणून देव बोलू लागले.
युद्ध धर्म चतुर्विध साम दाम दंड भेद अनादि सिद्ध हे प्रसिद्ध ऐका विषेद विभाग.
त्याच वेळेस महाराज ते धर्मगंध असणारा महाराज धर्म या शास्त्रात नाही महाराज, का तर मला सगळ्याला सावध करायचं, आणि सावध करून असताना जर ऐकत नसेल तर मग मात्र दंड त्याला लावल्याशिवाय सोडायचा नाही, असे देव सांगू लागले.
धुरेचे अंगी गाडेपण ते ते युद्धे करी कोण गजवाजी रथ देऊनी धन शत्रू जाऊन बोळवावे.
त्याच वेळेस महाराज तेवढी जरी धुरा असली महाराज, त्या धुरेला असणारा महाराज त्याला काहीतरी ज्ञान सांगावं, त्याला हुशारी सांगावं महाराज, आणि हुशारी सांगून असणारा त्याला राम महाराज त्याला पलटाव, पण त्याला मारू नये, आणि जर ऐकत नसेल तर मग दंड लावल्याशिवाय सोडू नाही, असे राम प्रभू असणारे वानरायला बोलू लागले.
ना तरी देवनी घेच दुर्ग वांचवावे दुधेचे अंग या नावका दान प्रयोग भेद विभाग तो ऐका.
त्याच वेळेस महाराज जरी ऐकना महाराज त्याला असणारा अभयदान असणारा द्यायचं महाराज आणि प्राण असणारा वाचवायचा त्याचा आणि आपला प्राण वाचवायचा महाराज. त्याच्याकरता शास्त्र असं सांगते की त्याला दंड द्यायचा नाही महाराज, त्याला इखानं गुळानं मरता वेळेस विष घालायचं नाही. त्याच्याकरता त्याला काहीतरी ज्ञान द्यायचं समजायचं. जर आटपला तर ठीक आहे महाराज, आटपत नसेल तर शेवटचा उपाय युद्धाचा आहे असे देव सांगू लागले.
वळण्या दुवेशी दारुण युद्ध, नाही सैनानी सैन्य सनद्ध, तेने पर सैन्य करुणी भेद, करावे युद्ध तदनवे.
त्याच वेळेस महाराज जर शत्रू कमी कमजोर असेल महाराज, समोरचा समोरचा जर कमजोर असेल तर त्याच्यावर महाराज चाल करून जाऊ नये, त्याच्यावर युद्ध करू नये महाराज. ते जर चढून आला आपल्यावर, आपल्या अंगावर जर आला तर मग मागं सरकायचं नाही महाराज, निश्चित युद्ध करायचं त्याच्या संग, असा शास्त्राचा नियम आहे म्हणून भगवंत सांगू लागले.
वेदाची अनुभूती गणी पर चक्राला ख्याती, आयसी वेदाची गती सामस्थिती ते ऐका.
त्याच वेळेस महाराज देव काय सांगितलं तर महाराज, आणि जर आटपत नसेल तर महाराज त्या ठिकाणी ख्याती लावायची युद्धामध्ये, युद्धा असताना आभार करायचं महाराज आणि युद्धामध्ये त्याला देव जिंकायचं, पराजय त्या लोकांचा करायचा असा देव असताना बोलू लागला.
युद्ध समय सामानुक्रम, हा मुख्यत्वे राजधर्म, सामी हृदया संभ्रम, सामतो परम परमार्थ.
त्याच वेळेस महाराज युद्धाच्या ठिकाणी आल्याबरोबर महाराज शस्त्र टाकायचे नाही महाराज, काहीतरी त्याला बोध करायचा महाराज, बोध करून त्याला असणार महाराज ते शास्त्राचा धर्म आहे, एकदम त्याच्यावर शस्त्र टाकायचं नाही, घात करायचा नाही त्याचा, त्याला सांगून बघायचं आणि सांगून जर आटपत नसेल तर मग शेवटीचा उपाय युद्ध आहे असे देव असणारे या शास्त्राचा नियम असणारा सांगू लागले.
सामना करिता दान, युद्ध करिता दारुण, असंख्य मरती प्राणीगण, ते हत्या कोण सोशील.
म्हणून महाराज शास्त्राचा नियम आहे महाराज, या ठिकाणी शास्त्र सांगते की महाराज युद्ध एकाएकी करायचं नाही महाराज, आणि विनाकारण महाराजांनी अपराध केला नाही आपला, निर्भर अपराधी नाही महाराज, त्याला असणारे एकाएकी जाऊन मारायचं नाही महाराज, ते पाप असणार आपल्याला लागणार आहे आणि ते पाप आपल्याला भोगावं लागणार आहे, म्हणून त्याला सावध करायचं दुश्मनाला आणि सावध करून त्याला मारायचं असे देव असणारे बोलू लागले.
सवय सामना करिता सामन मानी जो सर्वता, भूताच्या त्यांचे माथा, राजधर्मता सुनीती.
त्याच वेळेस महाराज सांगून जर आटपत नसेल तर आटपत जर नसेल, किती जरी सांगितलं आटपत नसेल तर महाराज ते आपल्या माथ्यावर पाप लागणार नाही महाराज, निश्चित त्याच्या माथ्यावर बसणार आहे महाराज. मग आपल्याला काही बी करता येते, मारता येते आणि मग मात्र त्या ठिकाणी पाप आपल्याला लागणार नाही असे देव असणारे बोलू लागले.
श्रीराम सोय आणि वाचा राज धर्म तेची दुर्दयानी सीम परमात परम संग्रामी.
त्या ठिकाणी देव असणारे महाराज शास्त्राचा आणि महाराज युद्धाचा धर्म असणारा भगवंतानं सांगितला महाराज, हेच परमार्थ आहे महाराज. असं जर राहिले तर महाराज परमार्थ झाल्याशिवाय राहत नाही. असे देव आतापर्यंत महाराज एक वानर सेनेला भगवंतानं एवढं सांगितलं महाराज.
करिता युध रण कंदनार्थ तेची लाभे पय परमार्थ. ऐसे बोलता रघुनाथ वेद विस्मृत विरीची.
त्या ठिकाणी महाराज आपण असताना महाराज युद्धात जर गेलं तर महाराज शास्त्राचा नेम सोडून धर्म सोडून जर युद्ध करायला गेलं तर महाराज आपल्याला गोष्ट लाजीरवाणी होणार आहे. म्हणून महाराज एक शास्त्र आपल्याला हेच सांगत जातं, असा देव असताना बोलू लागला.
सौधर्म बोलता रघुपती चाकाटला बृहस्पती चाकाटल्या वेद श्रुती टकमकी शास्त्रार्थ.
म्हणून महाराज भगवंत शांत धर्म असणारा देव असणारा धर्म सांगू लागला महाराज जगाला सगळ्याला की महाराज आपला धर्म कसा आहे, तर सावध होऊन प्रत्येकाला महाराज त्याला सावध करायचं आणि सावध करून त्याला ज्ञान सांगायचं महाराज. जर सांगून आठवत नसेल तर मग त्याला काय शिक्षा लावायची ते लावायची, असा देवाचा धर्म नीती महाराज. म्हणून बृहस्पती सुद्धा महाराज चकित झाला महाराज, ब्रह्मदेव चकित झाले महाराज. एवढा महाराज शास्त्र असणारा भगवंत, शास्त्राची नीती असणारा, धर्म असणारा आतापर्यंत भगवंतानं आणि या वानर सेनेला सांगितला महाराज.
राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय.
या पुढे, या पुढे.
उठा.
किस- किसन.
तुझ्या मायला काय झालं?
तेव्हा वाचवायची गोष्ट सांगायची.